ग्रामसेवक भरतीचे तांत्रिक लेक्चर्स आपण या ठिकाणी कव्हर करतोय. आपला उद्देश आहे सिलेबस पूर्ण कव्हर करायचा, अभ्यास करून ठेवायचा. भरती कधी डिक्लेअर झाली तर आपण रेडी असलो पाहिजे. आज आपला महाराष्ट्र राज्य सरकारच्या ग्रामीण विकासाच्या योजना ज्या आहेत ना त्या सविस्तर बघायच्या आहे. तुम्हाला का बघायच्या? कारण की सिलेबसमध्ये स्पेशल याचा उल्लेख आहे की या योजना तुम्हाला कराव्या लागतील आणि यावर आम्ही प्रश्न विचारू आणि जे विचारणार आहे ते आपल्याला करावं लागेल. पहिला मुद्दा, ग्रामीण विकास कशासाठी? तर ग्रामीण भागातील लोकांचं जीवनमान उंचावणं, रोजगार देणं, त्यांना गरिबी कमी करणं, पायाभूत सुविधा त्यांच्या वाढवणं, शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज, रस्ते या सगळ्या सुविधा पुरवणं, याच्यासाठी ग्रामीण विकास. म्हणजे तुम्हाला कळतंय की ग्रामीण विकासामध्ये येतं काय? रस्ते येतात, वीज येतं, पाणी येते, हे बेसिक नीड जे आहेत त्या त्याच्यामध्ये येतात. त्या झाल्या तर ग्रामीण विकास. मग कोणत्या योजना? जलयुक्त शिवार अभियान. आता जलयुक्त शिवार म्हटलं की तुम्हाला काय कळतं? अरे पाणी. आता जलयुक्त शिवार जे चालू केलं ना, फार महत्वाची योजना ही होती. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात ही योजना सुरू झाली, लक्षात घ्या. आणि आता सध्या ती पुन्हा मुख्यमंत्री आहे. एक जानेवारी दोन हजार पंधराला दुष्काळमुक्त राज्य महाराष्ट्राला बनवायचं म्हणून ही योजना सुरू झाली, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. बरं, काय होतं याच्यामध्ये? याच्यात होतं गावामध्ये जलसंधारणाची कामं करायची. म्हणजे गावातल्या ज्या नद्या असेल किंवा काही तलाव असतील त्याच्यातलं गाळ वगैरे काढायचं आहे, पाण्याची साठवण त्या ठिकाणी ती क्षमता वाढली पाहिजे, हा उद्देश या ठिकाणी होता. नाला बांध असेल, तलाव असेल ते खोल करणे, झरे खोदणं, पाण्याची पुनर्भरण भरण करणे. बघा बरं का, या योजनेमध्ये नेमकं काय अपेक्षित होतं ना ते तुम्हाला लक्षात असू द्या, ते महत्वाचं आहे. पाणी अडवा पाणी जिरवा हे या योजनेचं घोषवाक्यच आहे. पाणी आम्हाला वाहून जाऊ द्यायचं, ते साठवायचं आहे. पंचवीस हजार पेक्षा जास्त गावं या ठिकाणी दुष्काळमुक्त घोषित झाले. जलसंपदा विभाग, त्याच्यानंतर ग्रामीण विकास विभाग आणि जिल्हा परिषद या सगळ्यांनी मिळून ही योजना अंमलात आणली होती. तुम्ही म्हणाल आम्हाला आमचा प्लॅन अंमलात आणायचा आहे, आम्हाला ग्रामसेवक बनायचं आहे. खरं म्हणजे ग्राम विकास अधिकारी असं त्या ठिकाणी आता नवीन ग्रामपंचायत अधिकारी असं त्या ठिकाणी नवीन नाव या पदाला भेटलेलं आहे. आणि त्यासाठीची बॅच ज्याच्यामध्ये कृषी आहे, मराठी, इंग्लिश, जी के, गणित, बुद्धिमत्ता, गणित आहे. आणि बॅच कशी आहे? Live plus recorded. लाईव्हही होतील, लाईव्ह नसेल रेकॉर्डेड तुम्हाला तुमच्या वेळेनुसार बघता येईल, किंवा झालेलं लाईव्ह तुम्हाला नंतर तुमच्या वेळेनुसार बघता येईल. आणि नोट्स तुम्हाला तांत्रिक सहित प्रत्येक विषयाच्या नोट्स व्हॉट्सअपलाही मिळतील आणि ॲपवरही तुम्हाला तिथे बरेचसे जाऊन डाउनलोड करता येतील. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, जॉईन होता येईल. काही अडचण असेल हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. तुम्ही त्या ठिकाणी अधिक माहितीसाठी व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात किंवा नाही काही कळालं तर कॉलही करू शकता. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना काय म्हणते बघा, इथे आता ग्राम सडक आहे. कधी सुरुवात झाली? दोन हजार दहाला. ग्रामीण भागातील दुर्गम आणि लहान गावांना रस्त्यांनी जोडणारी ही योजना ग्राम सडक योजना.
ओके, नावातच आहे, पण कधीची? दोन हजार दहाची. केंद्राची जी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे का, तिला अनुषंगाने आपण तिला एक जोडून ही योजना सुरू केली. म्हणजे थोडा निधी राज्य देईल, थोडा केंद्राचा येईल, असं याच्यात होतं. जे दुर्गम भाग आहे, आदिवासी भाग आहे, तिथे रस्ते बनवायचे, त्याच्यानंतर रस्ते, पूल, सांडपाणी, पुलं जी आपण बघतो, तुम्ही गावाकडे बघत असाल ना, आता ओला दुष्काळ आपण बघितला, पाऊस जास्त झाला, बऱ्याच गावांचे संपर्क तुटले, पुलं वाहून गेले, अशा ठिकाणी पुलं गरजेचे असतात. पुढे ग्रामीण गृहनिर्माण योजना बघा बरं, दोन हजार चौदा पासून सगळ्यात महत्वाचं कोणाला? बेघरांना. काय? पक्के घर, नावातच आहे ना गृहनिर्माण योजना. वैशिष्ट्य काय आहे तर केंद्राची जी प्रधानमंत्री आवास योजना आहे तिला ही संलग्न केली, तिला ही जोडली. या ठिकाणी लाभार्थ्यांना अनुदान भेटणार, बांधकामासाठी मदत भेटणार आणि हिला घरकुल योजना असंही गावाकडच्या भागामध्ये ओळखलं जातं किंवा तसं म्हटलं जातं. आता पाणी पाणी फाउंडेशन स्पर्धा, पाणी फाउंडेशन आहे कोणाचं? आमिर खान, दोन हजार सोळा त्यांच्या सहभागातून हे सुरू झालं. लोकसहभागातून जलसंधारण कार्य जे वाढवायचं होतं ते यांनी सुरू केलं. आता गावाच्या स्पर्धेतून जलसंधारणाची कामं करणं, मग त्यामध्ये बक्षीस वितरण असेल, राज्यात पहिलं गाव, जिल्ह्यात पहिलं गाव, असं यांनी थोडं मोटिवेट केलं सगळ्यांना, बक्षिसं दिली. जल व्यवस्थापन, मृदा संवर्धन, सामाजिक एकता सुद्धा याच्यात होती. हा, फक्त तेच नाही करायचं, समाजामध्ये भांडणं नाही झाली पाहिजे, वादविवाद जास्त झाले नाही पाहिजे, ते सुद्धा यांनी केलं. पुढे पंढरी योजना किंवा ज्याला रोजगार हमी योजना, एम आर ई जी एस ला पंढरी योजना असं नाव दिलेलं महाराष्ट्र सरकारने, हे माहित असावं तुम्हाला. एम आर ई जी एसचा फुल फॉर्म तुम्हाला माहित असावा, Maharashtra rural employment guarantee scheme. लहान लहान गोष्टी आहे. आता ही मुळात ही योजना जी सुरू झाली ना, ती एकोणीसशे सत्याहत्तर ला सुरू झाली होती, पण नावं बदल होते आणि सगळ्यात महत्वाचं होतं बेरोजगारी कमी करायची, ग्रामीण भागातली काम द्या किंवा भत्ता द्या असं हे तत्व होतं. जलसंधारण करा, वृक्ष लागवड करा, रस्ते बांधा, जलतळी करा. म्हणजे खरं म्हणजे मी एम आर जी एस वर काम केलं. एम आर जी एसच्या नाला बिल्डिंगवर आम्ही गेलोय, मी जेव्हा बारावीला वगैरे होतो. त्याच्यानंतर ते रस्त्यावर तिथे आम्ही सगळी कामं केली आहेत. खूप तेव्हा रोजगार मिळायचा, लोकांना पैसे भेटायचे, सुरुवातीच्या काळात अन्नधान्य सुद्धा भेटायचं. एक जबरदस्त योजना होती ग्रामीण भागासाठी. आणि याच्यामध्ये काही गोष्टी याची ड्रॉबॅकही आहे. आता सध्या विहिरी असेल वगैरे असेल, फक्त र त्या रोजगाराच्या नावाखाली फक्त पेमेंट्स घेतले जातात, त्यांची कामं मशिनरी केले जातात, तो एक ड्रॉबॅक याच्यामधला आहे. ग्रामविकास अभियान जो आहे तो गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठीचं इथे होतं ग्रामसभा बळकट करायच्या. बघा, ग्रामसभा बळकट करायची, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, पर्यावरण यावर काम करायचं, महिला आणि युवकांचा सहभाग वाढवायचा, ग्रामविकास योजना तयार करायची, याच्यामध्ये अपेक्षित होतं. पण आपल्याला माहिती आहे ग्रामसभा फेल गेल्या, बरोबर आहे ना. ग्रामसभा कागदावर झाल्या बऱ्यापैकी.
जे पाहिजे तसं लोकांमधला उत्साह दिसला नाही, त्याच्यावर फार मोठं आहे, करता येईल. तुम्ही राज्यसभेला वगैरे त्या गोष्टी असतात. मी स्वतः ग्रामसेवक होतो तीन साडेतीन वर्षे, त्याआधी आम्ही अनुभवलेल्या आहेत त्या गोष्टी. ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद त्यांनी राबवलं. किसान संजीवनी प्रकल्प जो आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं आणि नैसर्गिक शेती. बघा संजीवनी नावात काय, किसान संजीवनी, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी, नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी, सेंद्रिय शेती, पीक विविधता वाढवणं, प्रशिक्षण आणि आर्थिक मदत, शेतकरी उत्पादक संस्था ज्या आहेत त्या स्थापन करणं या ठिकाणी अपेक्षित होत्या. आत्मनिर्भर जलसंपदा योजना, बघा गाव स्तरावर पाण्याचं स्वावलंबन निर्माण करणे. आता एक जलसंपदा आत्मनिर्भर, आता या नावातच आत्मनिर्भरामध्येच स्वावलंबन आहे, म्हणजे आपल्या आपल्या गावाचं पाणी आपल्या गावाला त्या ठिकाणी पुरलं पाहिजे. मग त्यामध्ये नदी, नाले, जलसाठे, विहीर, त्याचं पुनर्भरण, पंचायत राज संस्था ज्या होत्या म्हणजे ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, झेडपी असेल, यांच्या माध्यमातून या ठिकाणी या योजनाची अंमलबजावणी झाली आपल्याला दिसते. पुढे गाव तंत्रज्ञान विकास, इथे आता टेक्नॉलॉजी आलं, उद्योजकता वाढवायची, मग डिजिटल साक्षरता आली, ग्रामीण I T केंद्र आले, ते ई सेवा केंद्र वगैरे तुम्ही गावात बघताय बघा, ई गव्हर्नन्स आलं, ते सगळं याच्यातून आलं, डिजिटायझेशन आलं. आणि आदर्श ग्राम योजना, तुम्हाला अण्णा हजारे माहिती आहे, पोपटराव पवार माहिती आहे, तुम्हाला भास्करराव पेरे पाटील माहिती आहे, माहीत असले पाहिजे, तिन्ही नाव माहीत असले पाहिजे, त्यांची गावं माहीत असली पाहिजे, त्यांनी जे काम केलं त्या तशी पद्धतीची ही योजना. अण्णा हजारे यांनी जे राळेगण सिद्धीला काम केलं ते मॉडेल पुढे राबवलं गेलं, प्रत्येक तालुक्यामध्ये गाव तसं बनवायचं असं यातून ठरलं आणि मग इथे ग्रामसभेला महत्व दिलं गेलं, पाण्याचं नियोजन, शिक्षण, आरोग्य त्याला महत्व दिलं, महिलांना कसं सहभागी करून घेता येईल विकासामध्ये त्याला महत्व दिलं. आत्मनिर्भर, स्वच्छ आणि साक्षर गावाची निर्मिती यामध्ये अपेक्षित होती. आणि पुढची योजना होती ती म्हणजे उमेद. उमेद काय उमेद? M S R L M Maharashtra Gramin Ajeevika Abhiyan ज्याला म्हणतोय आपण, दोन हजार अकराचा आहे, सेल्फ हेल्प ग्रुप आहे, महिला स्वयंसहायता गट, त्याच्यातून महिलांचं सक्षमीकरण करणं इथे अपेक्षित आहे. सेल्फ हेल्प ग्रुप गटांची निर्मिती, बँकिंग सुविधा, महिलांची बँकांमध्ये खाती तयार करणं, कौशल्य प्रशिक्षण देणं, त्यांना सूक्ष्म उद्योगासाठी प्रोत्साहन देणं, D N R L M जे आहे त्याच्याशी यांना संलग्न केलं. एक नवा भारत एक नवे जीवन अशी एक ब्रीद या ठिकाणी घेऊन ही योजना पुढे चालली. किंवा यांचं घोषवाक्य जे आहे ते तुम्ही लक्षात ठेवा, एक नवा भारत एक नवे जीवन. पुढे डिजिटल ग्राम योजना, डिजिटल सुविधा, ऑनलाईन सगळं तुम्हाला दाखले उतारे सगळे ऑनलाईन भेटणार, ग्रामसेवकाला लिहून देण्याचं काही काम पडणार नाही, तुमचे त्या ठिकाणी सगळं रेकॉर्डच ऑनलाईन त्यांनी संगणकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणलेलं आहे. ग्रामपंचायतला एक ऑपरेटर नेमला गेला, ग्रामपंचायत कर्मचारी जो याच्यामध्ये तज्ज्ञ आहे संगणकामध्ये. महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिक पार्क मॅजिक स्कीम असायला म्हटलं गेलं. बघा इंडस्ट्रीयल ग्रामीण भागामध्ये जसं तुम्ही म्हणतात ना एम I D C आम्ही सुरू केली शहराच्या आसपास, पण ग्रामीण भागामध्ये दोन हजार बावीसला आलंय. सूक्ष्म आणि लघु उद्योग जे आहेत ना त्यांना प्रोत्साहन देणं, ते वाढवणं, त्यासाठी ही आली. औद्योगिक पार्क लक्षात ठेवा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये उत्पादन होणार, प्रक्रिया होणार, विपणन होणार, सगळंच होणार, रोजगार भेटणार, स्थानिक उद्योजकांना प्रोत्साहन भेटणार, ते या ठिकाणी होतं. पुढे वनबंधन योजना नावातच आहे, आदिवासी भाग असेल किंवा जिथे वन उपभोग आहे त्यामध्ये वाढ करणं या ठिकाणी अपेक्षित होतं. वनस्पतीचं उत्पादन वाढवणं अपेक्षित होतं. मग त्यातून वन उत्पादन प्रक्रिया केंद्र सुरू करणं, मध, तेंदूपत्ता, बांबूचं आपण बघतो त्यालाही सरकार खूप सारं प्रोत्साहन सध्या देत आहे. आदिवासींना आर्थिकदृष्ट्या बळकट करणं यामध्ये अपेक्षित होतं. जी पी डी पी बघा काय स्कीम, ग्रामपंचायत विकास योजना, स्वतःची वार्षिक विकास योजना ग्रामपंचायतीला तयार करावी लागेल. म्हणजे स्वतःला एक प्लॅन बनवावा लागेल, आपल्याकडे काय आहे, आपल्या लोकांचा सहभाग मॅक्झिमम कसा घेता येईल गावातल्या, ते शिक्षण, आरोग्य वगैरे सगळं, आणि निधी जो आहे तो पारदर्शकपणे कसा वापरता येईल ते सुद्धा या ठिकाणी अपेक्षित होतं. आता इथे कोणते विभाग काम करतात, ग्रामीण विकास विभाग असेल, पंचायत राज विभाग, जलसंपदा विभाग, ग्रामपंचायती, जिल्हा परिषदा, महिला बाल विकास विभाग, या सगळ्यांचं इथे योगदान असतं. या सगळ्यांना सोबत घेऊन काम करावं लागतं, ते लक्षात ठेवा. पुढे ग्रामीण विकासाचं महत्व म्हणाल तर गरिबी कमी होते, यामुळे रोजगार तयार होतो, शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा भेटतात, ग्रामीण उद्योग असेल, सहकार असेल याचा विकास या योजनांमुळे होतो. शाश्वत जलसंपदा आणि पर्यावरण संरक्षण हे सुद्धा यातून साध्य होतं. त्यामुळे या ज्या महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या योजना आहे आणि या सगळ्या योजना तुम्हाला उद्या ग्रामसेवक झाल्यावर तुम्हाला राबवायचे आहे. ग्रामपंचायत लेवलला खूप जास्त प्रमाणावर सध्या निधी येतोय आणि ग्रामसेवक जर क्वालिटी म्हणजे दर्जेदार असेल, सरपंचाला, बॉडीला, गावाला सोबत घेऊन चालणारा असेल तर गाव खूप पुढे जाऊ शकतं. तुम्ही काही गावं त्या ठिकाणी बघू शकता. चला ग्रामसेवक भरती, ग्रामसेवकची विजेता बॅच तुम्हाला विजेता करणार आहे. थांबूया, धन्यवाद.